सर.
बरं, चालेल चालेल, मी टाकतो पेमेंट तुम्हाला एकदा.
नवलेवाडीचं या ठिकाणी उद्घाटन पार पडतंय. लोकसहभागातून या ठिकाणी कंपाऊंडचं काम चालू आहे. किती दिवसात कंपाऊंड पूर्ण होईल आणि कसं रणनीती आहे?
या ठिकाणी स्मशानभूमी आणि दशक्रिया घाट या दोन्ही ठिकाणी खिलारी परिवार आणि नवले परिवाराने प्रवेशद्वार दिलेलं आहे त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणार्थ. आता दोन्हीकडेही गेटचं म्हणजे कंपाऊंडचं काम चालू करणार आहे. त्यात पहिलं दशक्रिया घाटावरचं कंपाऊंड, तार कंपाऊंड रिंग टाकून लोकवर्गणीतून, लोकसहभागातून आज त्या कामाला सुरुवात करतोय. हे संपूर्ण काम या विहिरीच्या बाजूनं आणि त्या ओढा गाडलाय त्या बाजूनं होतोय. इथं अशोक अशोक
सहभागातूनच नवलेवाडीची स्मशानभूमी जी आहे ती देखील उभी राहिली. पिंपरी पेंढारच्या बऱ्याचशा कामांमध्ये लोकसहभाग जास्त प्रमाणात आहे. आता पिंपरी पेंढारचा आदर्श काय वाटतो तुम्हाला, तालुक्याने घ्यावा काय?
नाही नाही, घ्यायलाच पाहिजे, कारण शासनावर अवलंबून राहणं म्हणजे वाट पाहण्याचं म्हणजे वाटच लागली, मग समजे वाट पाहूच शकत नाही, वाट लागल्यासारखं आहे. त्यामुळं ग्रामस्थांच्या सहभागाने जेवढं होईल ना तेवढं गावच्या त्या युथ फाउंडेशनच्या सारखा आदर्श घेऊन चालू केले काम. ते बी तिकडे एक स्मशानभूमी तयार झाली अडचणीतून.
ते स्मशानभूमी कित्येक वर्ष काम प्रलंबित होतं.
हो.
परंतु त्या ठिकाणी कोणती सोयी सुविधा नव्हत्या. लोकसहभागातून ते काम उभं राहिले. कसा प्रतिसाद लाभतोय काय लोकांच्या भावना?
लोक लोक देतात, भरभरून दान करतात. फक्त गरज भागली पाहिजे या हेतून. जी अडचणी आल्या 2 वर्ष त्या पाहून इथल्या युथ फाउंडेशननी, नवलेवाडीच्या भैरवनाथ युथ फाउंडेशननी बरंचसं काम, श्रीनाथ फाउंडेशननी बरंचसं काम केलेलं आहे, करतायत आणि करणार आहेत ते पुढे बी. या आणि आत्ताही लोकवर्गणीतून त्यांनी तिकडं शेड केलंय स्मशानभूमीचं. उद्या तिकडे काम चालू आहे दुसऱ्या स्लॅबच्या स्मशानभूमीचं. ते झालं तर ते फाउंडेशन म्हटले आम्ही तिथंच बसायचं, त्याच्याच मटेरियल मधून बसायचं व्यवस्था करू सावलीची. आणि इथं ही जागा, ही विहीर अशोक शंकर जाधव यांच्या मालकीची, त्यांनी आपल्याला सहकार्य करून हे दिले. पलीकडे ओढा आपण जा हे केलाय, त्यातून लोकसहभागातूनच तो खालून मोठे पाईप टाकून ती पाण्याची ड्रेनेजची व्यवस्था केलेली आहे. पलीकडं आत्ताच उद्घाटन ज्यांच्या हस्ते झाले त्यांचे बंधुराज ते पलीकडे त्यांचे हद्द त्यांनी सांगितलं काम करून टाका आणि आम्ही आहे म्हटले. हे सगळं अगदी सौजन्याने सगळं काही चाललेलं आहे. आणि या पुढील काम स्मशानभूमीच्या घाटावरच कंपाऊंडचं आहे.
उत्तरेच्या बाजूने.
त्याचप्रमाणे इथं उत्तरेच्या बाजूनं निवृत्ती गजानन कुटे यांची शेत जमीन आहे. तर पलीकडे अजून टॉयलेट बाथरूम,
म्हणजे सगळ्या सोयी सुविधा या
हा कपडे बदलण्याची रूम, ती ग्रामपंचायतीकडून अपेक्षा आहे तेवढी.
तेवढं ग्रामपंचायतीकडून अपेक्षित आहे.
आणि ती
आता तुम्ही ग्रामपंचायत मध्ये आहे, तुम्ही देखील मागणी केली पाहिजे, टॉयलेट बाथरूमची सोय त्यांच्याकडून केली पाहिजे. आता लोकसहभागातून सगळं
चालू चालू आहे, त्याच्यात प्रयत्न चालू आहे. थोडस सहकार्य मिळालं पाहिजे सगळ्यांचं. आम्ही तर म्हणतोय आम्हाला 5 लक्ष रुपये एकदा निधीची अत्यंत आवश्यकता आहे इथं. तो जर निधी मिळाला तर इथं ती अडचण दूर होईल. कारण दशक्रियेला महिला येतात, दशक्रियेला बऱ्याचशा महिला येतात, महिलांच्या कुचंबना होते, 2-2.5 तास इथं बसायला लागतं आणि त्यामुळं बरीचशी अडचण येते.
भाऊसाहेबांना इथं बोलावलं असतं ना, ते यांच्या म्हणण्यावर काय म्हणताय ते समजलं.
तर त्यामुळं आम्ही मागणी केली आहे ग्रामपंचायतकडे.
नक्कीच नक्कीच पूर्ण होईल.
ह्या दोन्ही शेड जे मोठे झाले तिथं वेटिंग शेड, हे दोन्ही आमदार जे आहेत अतुल शेठ बेनके आणि शरददादा सोनवणे यांच्या निधीतून झालेले आहे. इथं आता सगळे शिवमंदिराचे श्रावणी सोमवार वगैरे हे ग्रामस्थांच्या मदतीनं शिवमंदिर झालंय. इथं श्रावणी सोमवार, शिवरात्र अगदी सगळ्या समाजा मिळून मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या ठिकाणी सगळे सणवार या ठिकाणी जेव्हा
पिंपरी पेंढारच्या स्वनिधीतून कोट्यवधी कामांचे त्या ठिकाणी आता दिसतंय आपल्याला.
हा
आता हा आदर्श काही तालुक्यातील लोक येतात, बघतायत का बाबा पिंपरी पेंढारने जसं केलं तसं आम्हाला देखील उभं राहायचंय किंवा तयार करायचंय. त्यांना काय आव्हान कराल, काय द्याल, किंवा ज्यांना माहिती नाही त्यांना काय माहिती द्याल?
त्यांना विचारलं असता ते काय म्हटले, तुमचं जे काम आहे ते तुम्ही व्हॉट्सअपला टाका आणि तुम्ही फक्त दगडावर हात लावा, दगडावर हात लावा, लावा, दगडावर
अहो, हात लावा.
लावला हात चला सगळ्यांनी लावा.
हात लावा, बस. मो.